नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष स्वागत करतो. तुमच्यासाठी आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आजचा व्हिडिओ कोथिंबीरसाठी खूप भावाच्या कमी असतात भाऊ. कोथिंबीर जर टाकली तर एका एकरामध्ये किती उत्पन्न देते व भावावरती डिपेंड असतं मित्रांनो. तर सध्याला तुम्ही बघू शकता सध्याची रेंज काय चालली, कोथिंबीरचे हायेस्ट भाव चालली. तर तुम्ही बघू शकता आपल्या पाठीमागे रजळ यांच्या शेतामध्ये आलो होतो आपण, यांची कोथिंबीरची लागवड केली होती. तर तुम्ही बघू शकता कोथिंबीरचा प्लॉट आज शानदारपणे आलेला आहे. व कोथिंबीरचा प्लॉट कशा प्रमाणात आणला व कोणत्या व्हरायटी टाकली होती व किती यांना उत्पन्न झालं या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि खरंच तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग सविस्तर माहिती जाणून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता कष्टाचं फळ यांचं शेतामध्ये लकलक करत आहे. व इथं शेतकरी तुमचे शेतकरी आपल्यासोबत आहे. सगळ्यात पहिले तुमचं नाव वगैरे सांगा भाऊ.
माझं नाव कृष्णा श्रीरंग रजाळे.
अं, कुठालचे आपण?
मी डोणगावचा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
दोन गावचे. तर केव्हापासून लागवड करत असता आपण कोथिंबीर सरासरी?
आपण फर्स्ट टाइमच केली भाऊ.
फर्स्ट टाइम. कोणाच्या म्हणजे कोणची माहिती घेतली होती का अंदाजेच लावली असे?
नाही काही नाही, असंच मनानच टाकले आपण.
मनास टाकली. सध्याला ऑक्टोबर महिना चालली, तुम्ही बघू शकता कोथिंबीर शानदारपणे आली. तर अं, किती महिने लागते कालावधी कोथिंबीर येण्यासाठी सरासरी?
आता ही मागच्या सात तारखेला पेरली होती, ह्या सात तारखेला एक महिना होऊन गेला हिला.
एक महिन्यात मध्ये कोथिंबीर आणली तुम्ही समजा.
हां, ती बियाचं नाही सांगणार, आपण अंदाजे आणलं होतं असंच.
तर कोणती व्हरायटी होती? अंदाजे आणलं दुकानामधून. तर काय किलो आणलं सरासरी?
हे आपल्याला शंभर रुपये किलो पडलं.
शंभर रुपये किलो. अं, एका एकरमध्ये टाकले किती क्षेत्र आहे आपलं?
हा एक एकरच आहे बियाणं पण, एक एकरच.
एक एकर आहे का? तर किती एका एकरमध्ये किती टाकली?
एक एकरमध्ये पस्तीस किलो बियाणं पडलं पाहिजे.
पस्तीस किलो. काय भाव दरम्यान आणली होती?
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये, साडेतीन हजार रुपये समजा बियाणाला खर्च होता.
हां,
व टाकण्यासाठी कसे डब्बा दरम्यान टाकली होती तुम्ही?
म्हणजे आम्ही अगोदर शिकून दिली, नंतर रोट्या मारला.
अगोदर सिपलीन नंतर रोट्या मारा. तर रोट्या ट्रॅक्टर वगैरे घरचं होतं का कोणाचं?
हां, नाही नाही, बाहेरच आपलं.
बाहेरचं. त्याला किती घेतलं ट्रॅक्टरवाल्यानं?
त्याला हजार रुपये.
हजार रुपये.
हां,
आणि परत अं, त्याच्यात फवाऱ्या वगैरे घेतल्या होत्या का?
त्या दोन फवारे समजा दोन हजारच्या औषध झाली समजा.
दोन हजाराचे, साडेसहा हजार रुपये समजा टोटल. कसं वाटलं कोथिंबीरचे एक पीक?
हा, म्हणजे बरं वाटलं बुवा, कारण दोन एकर सोयाबीनमध्ये तेवढं उत्पन्न नाही झालं आम्हाला आजपर्यंत. म्हणजे आता आज वर्षी आमची सोयाबीन पेरली होती, दोन एकर सोयाबीन होती, त्याच्यामध्ये सगळं जाऊन सनी अठरा हजार रुपये खर्चा, म्हणजे उरलं आम्हाला अठरा हजार रुपयाचं.
सोयाबीनमध्ये सगळं जाऊन आठ हजार दोन एकरमध्ये.
हां, दोन एकरमध्ये. हा, दोन एकरमध्ये.
आणि यावर्षी समजा कोथिंबीर लावली तर कुठेतरी, तर कोथिंबीरचं प्लेक लावला होता तर आता कसं म्हणजे हाताखाली विकली का ठोक दिली होती तुम्ही कोथिंबीर?
नाही, आम्ही अगोदर अशीच विकली घरी काढून सनी जुड्याने.
घरी काढून जुड्याने विकली शेकड्याने समजा.
हां, आपण जालना मार्केट.
तर कोणत्या मार्केटला नेली होती आपण? जालना मार्केटला. काय दरम्यान भाव भेटला होता आपल्या स्टार्टला?
आपल्याला स्टार्टिंगला डायरेक्ट साडे अकराशेनं भाव भेटला तिला.
साडे अकराशे रुपये शेकडा, म्हणजे साडे अकराशे रुपये गड्डी अ, सुरुवातीलाच पहिल्या दिवशी.
हां हां हां, सुरुवातीला पहिल्या दिवशी. हां,
ग- किती जुड्या विकल्या होत्या सरासरी आपण आता?
आपण सर पहिल्या हजार पाच एक हजार जोडीपर्यंत विकली असं म्हणलं.
पाच एक हजार जुडीपर्यंत विकली होती समजा. सरासरी पाच ते चार हजार यांना जुडी विकली ती हजार रुपये शेकडा म्हणलं चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपये दरम्यान अगोदर प्लॉटचे पैसे झालेले होते.
म्हणजे ते आता काढणं व्हाय नाही, त्याला बाय भेटेन, त्याच्यामुळं देऊन टाकलं.
कितीमध्ये दिला नंतर?
आपण हे राहिलं साठ हजारामध्ये.
कितीमध्ये दिला? साठ हजारमध्ये दिला. समजा एक लाखाचं उत्पन्न तुम्ही कोथिंबीरद्वारे कमवू शकले समजा एक महिन्यामध्ये.
हां,
याच्या जागी जर सोयाबीन व मक्का असे तेवढं पीक झालं नसतं समजा.
नसतं.
माळाचं कसं असतं, एक जर मला भाव जर लागला तर ठीक आहे, नाही लागलं तर समजा याच्यात पैसे पण नसते झाले.
हां, तर चांगलं होतं तर. हां, नाही तर मग रॉंग पण गेला असतं पुरं.
ठीक. अजून कोणतं पीक घेतलेलं आपण यासोबत?
आपण काही नाही, आता खाली सरकी आता याच्यानंतर याच्यामध्ये समजा हरभरा वगैरे बघू टाकायचं असलं तर.
ठीक आहे. मेथी वगैरे नव्हती लागवड केली का?
मेथी पण होती नाही काय, थोडी टाकली पण ते जास्त नाही.
हो का. मेथीला काय भाव भेटला?
मेथी बी पहिले पहिले हजार बाराशे रुपयाकडे गेली.
हजार बाराशे.
हम्म.
तर कसं वाटतं एक भाजीपाल्याच्या जे व्यवसायामध्ये एखाद्या कोणा टाकायचं म्हटलं तर?
करायला पाहिजे हो, कारण हे कसं आहे आता आलं तर सारखंच आहे. आलं तर आलं आणि गेलं तर गेलं असं आहे.
आलं तर आलं ना, गेलं तर गेलं.
हा, म्हणजे आपण पहिलीच बार केलं.
ठीक आहे, तुम्ही बघू शकता पहिलीच वेळ टाकलं वेळेला लकी ड्रॉप दरम्यान लागलेला तुम्ही बघू शकता. मालाची क्वालिटी एकदम शानदारपणे काढलेली होती. तर अशा प्रकारे मित्रांनो सध्याला कसं आहे, कुस एक रिक्षी काम असतं, याला जर भाव लागला चांगला सोन्यासारखे पैसे होतात व भाव नाही लागला तर मातीमुळे सध्याला भाजीपाला विकला जातो. तुम्हाला सांगायचं तर काम नाही, कारण तुम्ही बघू शकता. तर कोणत्या पेपरला दिली आपण?
हे आता भोकरदन साईडचे.
अच्छा अच्छा.
हा.
तर मित्रांनो सांगायचं या व्हिडिओमधून की खूप जण विचार करतात जर एक एकर जर कोथिंबीर टाकली सरासरी अकराशे किंवा आठशे नऊशे जर दरम्यान भाव असला तर किती पैसे होते. सरासरी तुम्ही एका एकरच्या कोथिंबीरमध्ये तसे तर अडीच ते दोन लाख रुपये कमवू शकता, पण ठोक जर दे प्लॉट दिला तुम्ही तर सव्वा लाख एक लाख रुपये तुमचे फिक्स असते. खर्च तुम्हाला जर बघितला टोटल आपला खर्च असतो याला कुठेतरी पंधरा ते सोळा हजार रुपये टोटल एक एकरला खर्च येतो. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तर वीस हजार खर्च धरा, एका महिन्यामध्ये तुम्ही ऐंशी हजार रुपयाचा प्रॉफिट कमवू शकता. तर अशा करून मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ अशाच नवीन व्हिडिओमध्ये जालना कर.